Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आपण बनवला आहे तो खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण आज आहे अमावस्या, दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या किंवा मार्गशीर्ष अमावस्या देखील म्हटलं जातं. आता ही जी अमावस्या आहे ती विशेष मानली गेली आहे, कारण ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. आता वर्षातील शेवटची म्हटलं तर इंग्रजी कॅलेंडरनुसार आपल्या वर्षातील ही शेवटची अमावस्या असणार आहे. मराठी महिन्यांनुसार विचार केला तर नक्कीच गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होत असतं. तर असो, आजचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आपलं नवीन येणारं इंग्रजी कॅलेंडरनुसारचं वर्ष चांगलं जावं असं वाटत असेल तर ह्या अमावस्येला आपल्याला आवर्जून काही उपाय करायचे आहे. उपाय कुठले आहे, सेवा काय आहे याविषयीचे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवले होते आणि ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन ते बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार असे उपाय जाणून घेणार आहोत ज्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळणार आहे. मग घरामध्ये वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, ते दूर होण्यासाठी नक्कीच हे जे उपाय आहे ते प्रभावीरित्या काम करणार आहे. फक्त हे उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, विश्वासाने करा आणि मेन म्हणजे संयम ठेवून करा. आज केलं आणि उद्या लगेच तुमच्या घरामध्ये काहीतरी खूप मोठा बदल घडून येईल असं होणार नाही, तर त्यासाठी आपल्याला सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आजच्या अमावस्येपासून तुम्ही सलग सहा अमावस्या किंवा जेव्हा जेव्हा ज्या ज्या अमावस्येला तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या त्या अमावस्येला आवर्जून हे उपाय तुम्ही करत जा. निश्चितच तुम्हाला सहा महिन्यांमध्ये त्याचा फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला आपल्या घराची एक प्रकारे दृष्ट काढायची आहे आणि ती अगदी आपण चार पाच प्रकारे काढू शकतो. यापैकी जो उपाय तुम्हाला सोपा वाटणार आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. किंवा घरातील एखादी करती व्यक्ती आहे, ती खूप कष्ट मेहनत घेते पण तिच्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा अचानक तिच्यामध्ये जर तुम्हाला काही नकारात्मक गोष्टी दिसून येत असतील, जसं की सातत्याने आजारपण येणं, चिडचिड होणं किंवा मग खूप अशक्तपणा किंवा सतत झोपून राहणं, असं जर वारंवार त्या व्यक्तीच्या बाबतीत घडत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी काहीतरी नकारात्मकता आहे. मग त्या व्यक्तीची देखील आपण दृष्ट काढू शकतो. यासोबतच आपल्या घरातील लहान मुलं आहे, ती लहान मुलं सतत आजारी पडत असतील किंवा चिडचिड करत असतील, रडत असतील तर त्यासाठी देखील आपण हे उतारे किंवा हे उपाय करू शकतो. आता लहान मूल म्हटलं तर थोडंफार त्रास देणारच आहे, पण तो त्रास जर जास्त प्रमाणात वाढलेला असेल तर आपण मात्र उपाय करायचे आहे. नाहीतर लहान मुलं म्हटलं तर थोडंसं रडणं, थोडंसं त्रास देणं ह्या गोष्टी तर साहजिक होतच असतात. पण कधी कधी त्यांचा चिडचिडेपणा जर त्यांनाच त्रासदायक ठरू शकतो असं जर वाटत असेल तर आवर्जून आपण काही उपाय करायला हवे. तर या ठिकाणी जे काही उपाय सांगणार आहे त्यातले जे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेच करा, सगळे करण्याची गरज नाही. सगळेच करावेसे वाटत असतील तर तुम्ही तसंही करू शकतात. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय जाणून घेण्यापूर्वी हे उपाय आपल्याला कधी करायचे आहे हे जाणून घेऊया.
तर अमावस्या प्रारंभ आज म्हणजेच सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी झालेला आहे. चार वाजून दोन मिनिटांनी अमावस्या सुरू झालेली आहे. तर ही अमावस्या उद्या म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हे जे उपाय आहे ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात, त्यामुळे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे. रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही हे उपाय करा. त्यातला पहिला जो उपाय आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दही भात घ्यायचा आहे. आता दही भात घेताना भात आपल्याला उपायासाठी वेगळा शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दही मिक्स करायचं. या भातामध्ये मीठ, तेल काहीही टाकायचं नाही. आता हे करून झाल्यानंतर ते एका कागदावर घ्या, एका डिशमध्ये घ्या किंवा मग एखादी पत्रवाळी असेल, केळीचं पान असेल किंवा नारळाची करवंटी असते ना, त्यामध्ये जरी घातलं तुम्ही हा दही भात तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्या मुख्य दरवाजावर जायचं. मुख्य दरवाजावर जाण्यापूर्वी संपूर्ण आपल्या घरामध्ये तो दही भात घेऊन फिरायचं. ओम वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं किंवा आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. अशा प्रकारे सकारात्मक भाव ठेवून संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरायचं आहे. तुमचं अंगण असेल तर तुम्ही अंगणातही फिरू शकता. ते झाल्यानंतर मुख्य दरवाजावर जायचं, आपल्या घराच्या दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आणि बरोबर घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो त्याच पद्धतीने आपल्याला हा दही भात आपल्या मुख्य दरवाजावरून वरच्या टोकापासून ते उंबरठ्यापर्यंत गोल आकार फिरवायचा आहे. म्हणजे काय, तर आपला मुख्य दरवाजाचं वरचं टोक ते उंबरठा सगळं काही कव्हर झालं पाहिजे यामध्ये. अशा पद्धतीने आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला हा एक उतारा करायचा आहे. याने घरातली जी काही दृष्ट आहे, नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते. व उपाय करून झाल्यानंतर हा दही भात एखाद्या मोकळ्या जागी आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता त्यावर कुणाचा पाय पडणार नाही किंवा त्यावर कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला तो दही भात टाकून द्यायचा आहे. आता त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो पिवळ्या मोहरीचा आहे. पिवळ्या मोहरीचा उपाय कशा पद्धतीने करायचा, तर ही पिवळी मोहरी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वेदोक्त वल्गा सूक्त हे एकशे त्र्याण्णव पान नंबरवर दिलेलं आहे, ते आपल्याला म्हणायचं आहे. कमीत कमी एकदा म्हणा, जास्तीत जास्त तीन वेळेसही तुम्ही म्हणू शकतात. अशा प्रकारे हे म्हटल्यानंतर ही जी हातात ठेवलेली मोहरी आहे ती आपल्याला आपल्या घराच्या सगळ्या दिशांना थोडी थोडी करून टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. याने देखील घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळते. त्यानंतरचा तिसरा जो उपाय आहे तो पिवळ्या मोहरीचाच आहे. जी पिवळी मोहरी आपण आता ह्या उपायासाठी वापरली तशाच प्रकारची मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची. जी व्यक्ती सातत्याने आजारी राहते, मग त्यामध्ये घरातील करती व्यक्ती असू द्या किंवा आपल्या घरातील छोटे बाळ असू द्या, आपली मुलं असू द्या, जर त्यांच्यावरून तुम्हाला हा उतारा करायचा असेल तर अशा पद्धतीने सात वेळेस घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला ते फिरवायचं आहे आणि त्यानंतर ही जी मोहरी आहे ती बाहेर आपल्याला टाकून द्यायचे आहे. आता उतरवण्यासाठी मोहरी घेताना अगदी थोडीशी घ्यायची, खूप जास्त घ्यायची नाही. थोडीशी मोहरी घेऊन आपल्याला हा उतारा करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो उतारा येतो तो नारळाचा असतो. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा नाही, त्यावर आपल्याला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढल्यानंतर हा जो नारळ आहे तो आपला मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजावरून जसं दही भाताचा उतारा केला तशाच पद्धतीने ह्या नारळाचा उतारा करायचा आहे. आणि नारळ अशा ठिकाणी ठेवायचं जेणेकरून कुणाचा अपघात घडणार नाही, कुणाच्या ते पायाखाली येणार नाही. अशा पद्धतीने आपण उपाय करू शकतो. हाच उपाय तुम्ही तुमच्या वाहनांसाठी म्हणजे तुमच्या गाडीचा सतत अपघात होत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात किंवा तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल त्या ठिकाणी देखील हा उपाय नक्कीच तुम्ही करू शकतात. त्यासोबतच हा नारळाचा उतारा घरातील बाधित व्यक्तीवर किंवा आजारी व्यक्तीवर देखील केला तर त्याने देखील सकारात्मक असे बदल दिसून येतात. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी आपण चार ते पाच उतारे सांगितलेले आहे आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी किंवा घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी. तर यापैकी जो उपाय तुम्हाला सोपा वाटणार आहे, करणं शक्य होणार आहे, तो उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. आता ह्या उपायांसंबंधी नियम काय आहे, तर ह्या उपायांसाठी नियम जास्त काही अवघड नाही. फक्त मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्यायला हरकत नाही. महिलांनीच हे उपाय करायला हवे असं काहीही नाही, पुरुषांनी केले तरीही चालतात. या व्यतिरिक्त सुतक असेल किंवा मग घरामध्ये छोटं बाळ वगैरे झालेलं असेल तर ते देखील आपण बारा दिवस पाळत असतो, त्यामुळे ह्या दिवसांमध्ये आपण हे उपाय वगैरे करू शकत नाही. तर मग तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही पुढच्या अमावस्येला नक्कीच करू शकतात. त्यासोबतच उपायांसोबत आपल्याला सेवा देखील करायच्या आहे. माता लक्ष्मीच्या सेवा अमावस्येच्या दिवशी केल्या जातात, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायचीच आहे. यासोबत सोमवती अमावस्या असल्यामुळे भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. काळे तीळ जर आपण भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले तर आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते. आपल्या पत्रिकेत कालसर्प दोष असेल किंवा राहू केतूचे काही दोष असतील तर ते निघून जाण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यामुळे भगवान शंकरांच्या मंदिरात जाताना एक गव्हाच्या पिठाचा पंचमुखी दिवा बनवून घेऊन जा, मोहरीचा तेल त्यामध्ये टाका, त्या ठिकाणी तो दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करा. अशा पद्धतीने उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. आपली मनोकामना लवकर पूर्ण करण्यासाठी नेहमीच ते आपल्याला मदत करत असतात. फक्त करत असताना मनोभावे करा, विश्वासाने करा. त्यासोबतच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करणं देखील गरजेचं आहे. आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल तर त्यासाठी आपण स्वतःहून प्रामाणिकपणे प्रयत्न करणं देखील तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपण स्वतः प्रयत्न करतो तेव्हाच दैवी शक्तीची साथ आपल्याला लाभत असते. या स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.